नमस्कार मित्रांनो, आज चांगला असा भव्य दिव्य असं कर्जत केसरी मैदान होतोय आणि या कर्जत केसरी मैदानामध्ये खूप सारी बैला पळायला आलेली आहेत. आता बघूया आपण कुठली कुठली बैला आल्यात. तुम्ही माझ्या बाजूला बघू शकतात आपला सर्वांचा लाडका मिलिंद शेठ पाटील, सुरेंद्र शेठ पाटील यांचा पब्लिकचा भितार भुंगा मैदानामध्ये दाखल झालाय. आणि मी पण थोडा उशिरात आलो, आता सहा गट पळून पण झाले. त्याच्यानंतर आता कुठली कुठली बैला आल्यात भुंगाच्या ऐवजी ते आपण बघूया मैदानामध्ये. चला, समोर तिकडे बघू शकता तुम्ही आपला संदीपभाई माली बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष यांचा मोठा राणा आज या कर्जत केसरी मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसेल. तिकडे या साईडला छोटा राणा सुद्धा आहे, छोटा राणा पण पलताना दिसणार आहे आजच्या मैदानामध्ये. आणि इकडे या साईडला छोटा बलमा पण असेल आज. आणि मैदान पण खूप जास्त भरलाय, तुम्ही बघू शकता. याचं नाव काय?
देवराज.
देवराज. देवराज आलेला आहे मित्रांनो मैदानामध्ये. आणि
देवराज आणि शॉटगन वरदान पडणार आहे हा नखऱ्या.
हा नकऱ्या. आणि इकडे या साईडला तुम्ही वर्धन पण बघू शकता, आपले अविनाश दादा पवार यांचा शॉटगन वर्धन. इकडे शंभू, शंभू आहे ना, आणि इकडे या साईडला आहे शंभू पण. आणि आपले सर्वांचे लाडके ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर नावडेकर. काय बोलाल, किती गाड्या आहेत आज हातामध्ये?
आहेत चार पाच गाड्या.
चार पाच गाड्या. आता पलवली का काही?
दोन गाड्या पळवल्या.
दोन पलवल्या. बसली कुठली?
नाही.
नाही बसली का? आणि या सर्व डीएसपीच्या सर्व गाड्या तुमच्या हातात आहे का?
हो.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो बघा, छान असं मैदान आजचा, आणि आजच्या मैदानामध्ये छान छान गाड्या पलताना दिसतील आपल्याला. इकडे समोर तुम्ही बघू शकता एक एक अतिशय चांगला असा बैल कुंभारकण पाऱ्याचा रुद्रा पण आज मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि हा तेजा का सैराट चिंचवलीवाल्यांचं, आणि सैराट पण मित्रांनो आजच्या मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता अतिशय शिस्तीचा बैल ज्याला म्हणतात असा डीएसपी करांचा सरपंच, सरपंच पण आजच्या मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसणार. बघा गाड्याची पण तयारी चालू आहे आता आपल्या गटामध्ये गाडी पळणार आहे. काय छोटं चेतन काय बोलतोय, गटाच्या काय शर्ती बघायला आले का?
ए हा बोल.
काय मग कुठली कुठली बैल आणल्यात?
देवराज.
देवराज, देवराज आणि शॉटगन वर्धन पळणार आहे ना?
हा.
तर मित्रांनो चला, जास्त काही बैल दाखवत नाही, गट पण चालू झाल्यात आणि बरीचशी बैल भुंगा आहे, मेहरबान आहे, मथुर आलाय का नाही माहिती नाही मला, आला असेल तर नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. ऍक्च्युली इथं नेटवर्कचा फुल इश्यू आहे, व्हिडिओ पडणार का नाही पडणार ते सुद्धा माहिती नाही, पण चला बघूया. भेटला ना वायफाय तर नक्कीच आपल्याला व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर खरोखर खूप नेटवर्क इश्यू आहे, कोणाचा फोन सुद्धा लागत नाही, पण ज्या ज्या गाड्या पळतील त्यांची नक्कीच अपडेट मी जसं नेटवर्क मला मिळेल त्यानुसार देत राहील तुम्हाला. तर बघूया कुठली कुठली आता गाड्या पळतात त्या पण बघूया. चला आता आठ ते नऊ गट पळून झाल्यात. खूप चांगला मैदान, शिस्त पद्धतीचं मैदान आहे. आणि या मैदानामध्ये बघा इथे आपल्याला छोटे छोटे मुलं हात करतात बघा.
तिकडे या साईडला बघा भाऊ लोक बसेल जेवायला. ए, नावा सांगा तुमची नावा.
ए ना सर ना सर यमित सकेत अरे कुशल
कुठली बैला आणल्यात?
पिस्तूल आणि पिस्टन.
पिस्तूल आणि पिस्टन ही बैला आणल्यात का?
पिस्टन आहे.
चालेल चालेल. किती गटात आहेत?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस मध्ये. शुभेच्छा तुम्हाला.
ओके.